नमस्कार, बोला तुम्ही ऐकतो आम्ही. Bhukamp News यूट्यूब चॅनल संपादक Ashok Chinchole. प्रेक्षको, गेल्या 2 दिवसात लातूर जिल्ह्यातील रस्ता अपघाताची माहिती बघितल्यानंतर अक्षरशः डोकं सुन्न होतं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये रस्तेही चांगले झालेले आहेत, त्याचाच परिणाम की काय, पण रोज अपघात होत आहेत आणि अशा अपघातामध्ये लहान मूल असेल, तरुण असतील, ज्यांचं लग्न व्हायचं आहे असे तरुण असतील किंवा एखाद्या कुटुंबातील आधारस्तंभ असेल, अशांचा मृत्यू होत आहे. प्रेक्षक हो, काल परवालाच लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील धनेगाव येथे एक अपघात झाला. कार आणि ट्रक यांचा हा अपघात होता. अपघात झाल्यानंतर जे दृश्य पाहिलं असता त्या दोन्ही वाहनाची स्पीड साधारणतः 100 ते 120च्या आसपास असायला पाहिजे, एवढा हा भीषण अपघात होता. आणि त्या ट्रकखाली कार घुसली आणि त्या कारमध्ये असलेले जे इंदोर मध्य प्रदेशमधील 4 व्यापारी होते जैन कुटुंबातले, त्या व्यापाऱ्यांचा जागीच मृत्यू झाला. त्याच दिवशी उदगीर तालुक्यामध्ये लोहारा गावाच्या नजीक मोटारसायकल आणि चारचाकी वाहन याचा अपघात झाला. या अपघातामध्ये मोटारसायकलवरील दोघेही अक्षरशः जागीच ठार झाले. दुर्दैव असं की जो या अपघातात तरुण मरण पावला त्याचं 2 दिवसावरच लग्न होतं आणि स्वतःच्या लग्नपत्रिका आपल्या भावाला घेऊन तो आपल्या जवळच्या नातेवाईकाला देण्यासाठी म्हणून जात होता. त्यानंतर काल Latur अंबाजोगाई रोडवर शिर्डीहून देवदर्शन करून येणाऱ्या Latur येथील कनडे कुटुंबियाच्या कारला अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की या अपघातामध्ये मागच्या सीटवर बसलेला एक तरुण समोरची काच फोडून तो समोर ट्रकवर आदळला आणि रस्त्यावर फेकला गेला. एवढा भीषण अपघात होता. या अपघातामध्ये पिता आणि पुत्र दोघे जागीच ठार झाले, तर इतर 5 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्या अगोदर बुदोडा रस्त्यावर एक रस्त्यावर हायवेवर उभ्या असलेल्या वाळूच्या ट्रकला पाठीमागून मोटारसायकलने धडक दिली आणि त्यात 2 शाळकरी मुलं अक्षरशः गंभीररित्या जखमी होऊन विव्हळत होते. आणि अशा वेळी मदतीला जाण्यापेक्षा तिथे बरेचसे लोक आपल्या मोबाईलमधील त्या अपघाताचं दृश्य शूटिंग करण्यामध्ये किंवा चित्रित करण्यात व्यस्त झाले होते. त्याही अगोदर आशुपाटीनजीक एक अपघात झाला.
या रस्त्यावर महामार्गावर वाहने उभे राहायला नको, त्या महामार्गावर एक भाजीचा टेम्पो उभारला होता आणि त्या टेम्पोला पाठीमागून जोराची धडक दिल्याने उदगीर येथील एका युवक कार्यकर्त्याचा जागीच मृत्यू झाला. असे गंभीर स्वरूपाचे अपघात या जिल्ह्यामध्ये रोज आणि रोज होत आहेत. आम्ही करणी आणि धरणी याचं समर्थन करत नाही, पण लातूर जिल्ह्यात रोज होणारे अपघात, रोज होणारे मृत्यू पाहिल्यानंतर या जिल्ह्यातील रस्त्यावर कोणीतरी करणी केली की काय अशी शंका यावी इथपर्यंत हे अपघात होत आहेत. तर हे अपघात कसे टाळता येईल? तर हे अपघात टाळण्यासाठी जिल्हा प्रशासन अर्थात जिल्हाधिकारी कार्यालय, RTO, police, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी गंभीरपणे विचार करून उपाय योजणे महत्त्वाचे आहे. जिल्ह्यामध्ये असे काही स्पॉट आहेत की त्या ठिकाणी वारंवार अपघात होतात आणि कोणीतरी त्या अपघातामध्ये बळी पडतो. अशा अपघातात जखमी होणाऱ्यांची संख्या मोठी आहे, पण जिल्हा प्रशासनाने अशा ठिकाणचे जे ब्लॅक स्पॉट आहेत त्याचा सर्वे करायला पाहिजे आणि त्या ठिकाणी अपघात नेहमी का होतात यावर काहीतरी उपाय योजणे महत्त्वाचे आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा ह्या रस्त्याच्या संदर्भात टोल नाके आहेत, मोठ्या प्रमाणात टोल वसुली केला जातो, पण या वसूल केलेल्या टोलपैकी काही रक्कम हे रस्त्यावर अपघात होणार नाहीत किंवा अपघात टाळण्यासाठी जागोजागी सूचना फलक लावणे किंवा बंदोबस्त ठेवणे, हॉस्पिटलची व्यवस्था करणे किंवा इतर उपाय योजले पाहिजेत. यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचाही उपयोग करता येईल आणि जेणेकरून चालत्या वाहनामध्ये त्या त्या भागातली गर्दी असेल, त्या भागात असलेला समोर येणारी वाहने असतील किंवा अडथळा असेल किंवा खड्डे असतील किंवा झाड पडलेलं असेल, अशी माहिती देता येईल असं आम्हाला वाटतं आहे. शेवटी वाहन चालवणारे आहेत, मर्यादेपेक्षा अधिक वेगाने वाहन चालविले जातात, तर वाहन चालवणाऱ्यांची वेळोवेळी टेस्ट झाली पाहिजे, त्यांची चाचणी झाली पाहिजे. एवढी यंत्रणा या जिल्हा प्रशासनाकडे आहे की नाही याबाबतही शंका व्यक्त करण्यात येत आहे. मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक सेन्स नाही अशा पद्धतीने वाहने चालवली जात आहेत. रस्ते चांगले झाले आहेत, एका बाजूला मोटरसायकली असतील, सायकल असेल, पादचारी असतील किंवा वेगाने जाणारे, कमी वेगाने जाणारे वाहने अशा यांच्यासाठी ज्या लाईन ठरवण्यात आलेल्या आहेत, पण तसं न होता प्रत्येक वाहन चालक इंच इंच लढवावं त्या पद्धतीने आत घुसण्याचा प्रयत्न करतो, घाई करतो, जेणेकरून अपघात होतात आणि एक मोठं नुकसान होतं.
आपण पाहतो, एखाद्या कूप नलिकेमध्ये एखादा बालक जरी पडलेला असेल, टनेलचं काम चालू असेल आणि त्यात मजूर अडकलेले असतील तर शासन मोठ्या प्रमाणात यंत्रणाचा वापर करून त्यातून त्याची सुटका करते. पण रस्त्यावर चालत असताना त्यांच्या या प्रवाशांची जीवाची सुरक्षा प्रशासन का घेत नाही असा प्रश्न आहे. माझं आव्हान जिल्हा प्रशासनाला आहे, विशेष करून जिल्हाधिकारी यांना आव्हान आहे की त्यांनी या संदर्भात RTO, सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक पोलीस, महामार्ग पोलीस या सर्वांची एक बैठक घ्यावी आणि या जिल्ह्यातील किंवा या जिल्ह्यातील रस्त्यातून प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या जीविताचं रक्षण करावे असं मला सुचवावं असं वाटतंय. मित्रो, अशा पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Bhukamp News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.